आज मी आलू पराठा बनवते. त्यासाठी मी इथे उकडून एक मोठा बटाटा घेतला आहे, चांगला उकडून सोलून घेतला आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी गरम मसाला एक चमचा घेतला आहे, इथे ओवा घेतला एक चमचा, घरगुती लाल तिखट घेतलं एक चमचा छोटासा, इथे धना जिरा पावडर घेतले, इथे एक छोटा चमचा आमचूर पावडर घेतले, इथे कस्तुरी मेथी एक चमचा घेतला आहे, अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे, आलं लसूण पेस्ट घेतली आहे. एवढं मला साहित्य लागणार आहे. मी आलू पराठा बनवण्यासाठी एक गव्हाचं पीठ, थोडंसं त्यात मैदा टाकला आहे, अगदी एक छोटा चमचा, आणि असं मी नरमसर असं पीठ मळून घेतलं आहे. चांगला नरम झालं आहे पीठ. दहा पंधरा मिनटं मी तसंच ठेवून दिलेलं तेल घालून. पहिल्यांदा मी एक भांडं घेतलं आहे, त्यात आता मी स्मॅश करून बटाटा घेते उकडलेला, हातानेच करते. चांगला उकडला आहे. आता बटाटा चांगला मी व्यवस्थित स्मॅश करून घेतला आहे. आता त्यामध्ये सर्व साहित्य टाकते. पहिल्यांदा गरम मसाला टाकला आहे, त्यानंतर ओवा टाकते, नंतर घरगुती लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेला कांदा, शक्यतो कांदा बारीक चिरा, त्यामुळे आपला आलू पराठा फुटणार नाही. त्यात कस्तुरी मेथी टाकूया, आमचूर पावडर, धना जिरा पावडर, आणि सर्व आपण ते साहित्य मिक्स करून घेऊया बटाट्यामध्ये. त्यामुळे चांगल्या आपल्या बटाट्याला सगळा मसाला एकजीव होईल. छानपैकी हाताने आपणच मिक्स केला आहे, बघा चांगले एकजीव झाले. आता त्याचे जे छोटे छोटे गोळे करून त्याचे आपण पराठे बनवून घेऊया. आता आलू पराठा बनवण्यासाठी मी एका पिठाचा गोळा असा पसरट बनवून घेतला आहे आणि त्यामध्ये आता बटाट्याचं सारण आहे त्याचा गोळा केला आहे, तो त्यामध्ये टाकणार आहे आणि चांगलं बंद करणार आणि पराठा मी हलक्या हाताने लाटून घेणार. आता चांगला मी बंद करते, पुन्हा लॉक झालं पाहिजे, बाहेर आलं नाही पाहिजे. जास्तीचं पीठ राहिलं तर ते काढून घ्यायचं. छानपैकी लॉक केलं आहे. आता गव्हाच्या पिठा पीठ लावून मी लाटून घेते. गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये गोळा गोळवून लाटून घेते.
हलक्या हाताने मी चांगलं लाटून घेते. सारण आपलं सर्व बाजूने पसरलं पाहिजे, मग आपला पराठा फुटत नाही. छानपैकी पसरला आहे. हवं तर आपण थोडंसं पुन्हा गव्हाचं पीठ लावून पराठ्याला गोल आकार देऊ. चांगला पातळ पण आपण करू नाही शकत, कारण फुटू शकतो आपला. छानपैकी आपला पराठा तयार झाला आहे. आता मी गॅसवर एक तवा ठेवला आहे. छानपैकी पराठा आपला तयार झाला. आता मी तो भाजून घेते. आता मी दुसऱ्या पद्धतीने आलू पराठा कसा बनवतो ते दाखवते. त्यासाठी मी दोन चपातीच्या आकाराचे दोन चपातीसारखे मी लाटून घेतले आणि त्या चपातीवर मी जे आपण सारण केलं आहे बटाट्याचं ते मी पसरून घेते एका चपातीवर सर्व बाजूनी. जेवढं आपल्याला सारण हवं तेवढं आपण त्या चपातीवर पसरून घेऊया. तर बघा, पसरून घेतलं आहे मी. आता त्याच्यावर मी दुसरी चपाती लाटली आहे ती त्यावर टा ठेवते आणि चांगलं लॉक करते. हे आपल्याला कसं लाटायची गरज नाही. आता थोडंसं लाटणीनं लाट वरून लाटणी फिरवते, त्यामुळे कसं चांगलं दोन्ही लॉक होईल दोन्ही चपाती. छानपैकी आपला आलू पराठा झटपट असा तयार झाला आहे. आता मी तो भाजून घेते. एक तवा घेतला आहे, त्यात थोडंसं मी तूप सोडते आणि पराठा मी भाजून घेते. आता लाटलेला पराठा आहे तो मी टाकून घेते आणि दोन्ही साईडनं चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घेते. वरून थोडंसं तूप सोडते. परतून घेते.
पराठा आपला आलू पराठा तयार झाला आहे. आलू पराठा आपला छानपैकी तयार झाला. आता वरूनही आपण थोडंसं तूप लावूया. तर मी तो बघा छानपैकी दोन्ही साईडनं भाजला. आता मी तो काढून घेते. छानपैकी तयार झाला आलू पराठा. आता दुसरा पण मी टाकते. साईडनं मी थोडं तूप सोडते. दुसऱ्या साईडनं परतून घेते. छानपैकी कलर आलाय दोन्ही साईडनं. थोडंसं आपण वरूनही तूप सोडूया. दोन आलू पराठे आपले छानपैकी खमंग असे तयार झाले. आता दुसरा पण मी काढून घेते. छानपैकी कलर आलाय.